पंचप्राण हे आतुर झाले करण्यात व आरती स्वामी करण्यात व आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा ताई बोला.
आम्हाला म्हणजे स्वामींचं आता तीन वर्षापासून करतोय ताई आम्ही.
बर.
पण स्वामींचे खूपच अनुभव आले, पण आत्ताचा हा नवीनच अनुभव आहे. म्हणजे काहीतरी सोमवार मंगळवारची गोष्ट आहे आणि गुरुवारी माझ्या बहिणीने ना मग हे केलं, सकाळी सेवा केली वडिलांसाठी.
बर. बर. म्हणजे कशासाठी?
वडिलांचं डोळ्याचं ऑपरेशन होतं, डोळ्याचं ऑपरेशन होतं डोळ्यांचं.
कशाचं? बर.
तर माझ्या वडिलांना कसलीच बिमारी नाही आहे, रिटायर झालेले आहेत माझे वडील.
बर.
आणि
म्हणजे वय काय आहे?
आ वय त्यांचं साठ.
साठ.
हां, साठ वय आहे.
अच्छा.
तर त्यांना डोळ्याच्या ऑपरेशनसाठी नेलं तर त्यांचा ए सी जी वगैरे सर्व व्यवस्थित आलं, पण एक सारे त्याचे त्यांचे खराब आले.
बर.
आणि मग नंतर त्यांना एम आर आय करायला सांगितलं ना, तर नाही तिथे नंतर त्यांना कॅन्सरचं सांगितलं का यांना कॅन्सर असू शकतो म्हणून.
म्हणजे कशाचं कॅन्सर?
हो, म्हणजे रिपोर्ट असे त्यांचे आले अगोदर.
बर.
तर मग खूप घाबरलो. तर मग माझी बहीण आहे ना खूप सेवा करते आणि आम्ही पण खूप स्वामींचं करतो. मग गुरुवार होत, मग तिने ना
स्वामींच सेवा तुम्ही काय करताय?
तिने ना हे केलं, तारक मंत्र बोलली अकरा वेळा आणि मा जपमाळ केली अकरा वेळा.
बर. बर.
आणि अकरा वेळा माळ जपेपर्यंत ना एक बाहेरून कुठून तरी पाकोळी आली आणि त्या माळीवरच बसली.
बर.
पूर्ण अकरा माळे जपेपर्यंत ती पाकोळी तिथेच बसलेली होती, उठतच नव्हती ती.
बर.
पूर्ण माळ जपेपर्यंत ना पुन्हा खाली जायची, पुन्हा वरती यायची.
म्हणजे माळेवरच अकरा माळी होईपर्यंत तिथं बसून होती का ती?
आणि हो, तिथेच होती ती, हात पण लागायचे तरी उडायचीच नाही ती.
बापरे.
आणि हो, आणि मग माझे वडील ना त्याच दिवशी हॉस्पिटलला जाणार होते रिपोर्ट घेण्यासाठी. आम्हाला माहित नव्हतं रिपोर्ट काय येणार आहे म्हणून.
बर.
पण आम्ही स्वामींना सांगितलं होतं का स्वामी आई असं कधी आजपर्यंत आमच्या घरात कोणाला काही बिमारी नाही आहे.
हं.
आणि माझे वडील म्हणजे आता खूपच चांगले, तर पहिले तरी दारू वगैरे प्यायचे, पण स्वामींचं पारायण केल्यापासून वडिलांनी दारू सोडली, पाच वर्ष झाले.
अ, स्वामींचं पारायण कोणतं केलं?
gurucharitr parayn केलं होतं बहिणीने, काहीतरी एक आठवडा केलं होतं.
बर. बर.
तर वडिलांची ऑटोमॅटिक दारू सुटली, नाही तर पूर्ण सर्व्हिस होईपर्यंत दारूच प्यायचे खूप.
बापरे.
पण मग तेव्हा अचानकच माझ्या वडिलांची दारू सुटली. गोळ्या चारून बघितलं, सर्व करून बघितलं, पण काही फरक नाही पडला कधी. पण आता म्हणजे मग एवढं व्यवस्थित आहे ना, आणि ते रिपोर्ट आल्यामुळे खूप घा घाबरल्यामुळे मग एम आर आय करायला सांगितला.
हा.
आणि गुरुवारच्या दिवशी एम आर आयचा रिपोर्ट येणार होते म्हणून अकराच्या गाडीने ते कल्याणला जायला निघाले.
बर.
श्री स्वामी समर्थ श्री श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री
मग तिथे गेले आणि डॉक्टरांना रिपोर्ट दाखवला तर काही म्हणे नॉर्मल रिपोर्ट आहे.
बापरे.
स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री
हो, आणि माझी बहिणीचं म्हणजे हे चालूच सेवा चालूच होती. आणि तिथे
म्हणजे तुम्ही कोणाकडनं सेवा घेतली का तुमची तुम्ही सेवा चालू केली होती?
श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी
दादांनी ना ग्रुपला पाठवलेल्या सेवा असतात ना, ग्रुपला जॉईंट आहे. मग ती
बर, महिला सेवेकरी ग्रुपला का?
समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री
हो, महिला सेवे ग्रुपला.
बर.
स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी स श्री स्वामी समर्थ श्री
मग प्रदीप दादा सोनवणे ना त्या पाठवतात, मग त्याच्यातून तिने ती सेवा केली.
म्हणजे कोणती सेवा केली होती त्यातली, व्यसनमुक्तीची का?
तिने ना दोन तीन केले ताई जप, काहीतरी जप केले तिने, पण ते हा एक काय महामृत्यू मंत्र जप केला.
महामृत्युंजय.
हा, ते केलं आणि स्वामी श्री स्वामी समर्थ हे अकरा वेळा आणि तारक मंत्र अकरा वेळा.
म्हणजे श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्ही अकरा माळी जप केले.
माळा जप केलं तोपर्यंत ती पाकोळी त्याच्यावरच बसलेली होती आणि ते फुल आहे ना ताई असं नुसतं हालत होतं.
म्हणजे वारा वगैरे येत होता की?
काहीच नाही, काहीच नाही, वारा लागायला चान्सच नाही ताई तिथे.
बर, मला ते फोटो आणि व्हिडिओज काय असेल तर पाठवून द्याल मला एकदा.
हो. हो.
हम्म हम्म.
म्हणजे आणि मग डॉक्टरांनी सांगितले का एकदम नॉर्मल आहे. आणि आता माझ्या वडिलांची गुरुवारीच ऑपरेशन आहे, गुरुवारचीच तारीख दिली अठरा तारीख.
हो का? स्वामींची इच्छा.
स्वामींची इच्छा, हो. अठराच तारीख दिली ऑपरेशनची, आता अठरा तारखेला ऑपरेशन आहे डोळ्यांचं.
बर. ते महामृत्युंजय मंत्र तुम्ही किती माळी जप केले?
अकरा वेळाच.
अकरा वेळा का अकरा माळी?
हा, म्हणजे अकरा माळी, अकरा वेळा म्हणजे अकरा माळी जप करायची ते.
बर बर.
हा, महामृत्यू जप तो केला आणि हे तारक मंत्र आणि हे श्री स्वामी समर्थ जप.
बर बर. किती साधी सोपी सोपी म्हणजे एकदम सेवा केली आणि एकदम किती मोठा अनुभव आला तुम्हाला.
खूप मोठे मोठे ताई, काय सांगू, स्वामी घरात आल्यापासून असं वाटतंय एकदम आपले आई बापच आहे, म्हणजे असंच वाटतंय.
हा का?
मी तर एकटीच.
हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल अठ्ठ्याऐंशी झिरो सहाशे एकोणपन्नास झिरो सहा ह्या नंबरवर सकाळी दहा ते अकरा या वेळेत शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.